नमस्कार मंडळी, आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारा अवलिया कलाकार म्हणजेच अशोक सराफ. गेली कित्येक वर्षे ते सिनेसृष्टीमध्ये पाय घट्ट रोवून उभे आहेत. त्यांना त्यांच्या कारकिर्दीसाठी पद्मश्री पुरस्काराने देखील गौरवण्यात आले आहे. अशोक मामांनी प्रेक्षकांना भरभरून हसवलं. त्यांनी विनोदी भूमिकासह गंभीर भूमिकाही तितक्याच ताकदीने निभावल्या. मराठीसह हिंदीमध्ये देखील त्यांनी अधिराज्य गाजवले. मात्र मामांच्या आयुष्यात देखील एक अशी घटना घडली आहे की चाहत्यांच्या तोंडचे पाणी पळाले आहे. जाणून घेऊ काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी आपल्या safar Taryanchi या यूट्यूब चॅनेलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशा ताज्या घडामोडी सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चित्रपटाच्या शूटिंगला जात असतानाच अशोक मामा यांच्या गाडीचा गंभीर अपघात झाला. या अपघातात ड्रायव्हरचे जागीच निधन झाले होते. अशोक सराफ या अपघातातून बचावले. एकीकडे मामांना हॉस्पिटलमध्ये दाखल केले होते तर दुसरीकडे त्यांची आई शेवटची घटिका मोजत होती. अशोक सराफ यांच्या अपघाताविषयी त्यांच्या आईला काहीच सांगितलं नव्हतं. ती नेहमी विचारायची, अशोक कुठेय? तेव्हा तिला तो शूटिंग करतोय असं सांगितलं जायचं. आईला मला शेवटचं भेटताही आलं नाही आणि यातच आईचे निधन झालं. आजही तो दिवस आठवला तरी मन भरून येते. कधी कधी असंही वाटते की माझ्यावरचं संकट तिने स्वतःवर ओढून घेतलं असेल. तिला कळून तर आलं नसेल ना? असे 100 प्रश्न आजही माझ्या मनात उभे असतात. तर मंडळी, आपल्या safar Taryanchi या यूट्यूब चॅनेलद्वारे अशोक मामा यांच्या आईस भावपूर्ण श्रद्धांजली.